शाळा महाविद्यालयास काही दिवसात सुरुवात होणार आहे. भिवापूरला शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना सायंकाळनंतर बस फेरी उपलब्ध नसल्यामुळे पायपीट करावी लागते. विद्यार्थ्यांच्या सोयीचा विचार करून भिवापूर भुयार मेंढगाव ही बस फेरी सकाळी दहा वाजता तसेच मेंढगाव भुयार भिवापूर सायंकाळी साडेपाच वाजता बस फेरी सुरू करावी. याकरिता भंडारा पवनी विधानसभा प्रभारी अनुप ढोके यांच्या नेतृत्वात विभागीय वाहतूक अधिकारी राज्य परिवहन भंडारा यांना निवेदन देण्यात आले आहे. भुयार परिसरातून भिवापूरला अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेण्यासाठी येत असतात. भुयारपासून मेंढगाव दोन पूर्णांक पाचशे किलोमीटर तर कोलारी हे गाव पाच किलोमीटर अंतरावर आहे. शाळा महाविद्यालयांना सुट्टी झाल्यानंतर घरी परत जाण्याकरिता भिवापूरवरून वेळेवर बस उपलब्ध नाही आणि मिळालीच आणि मिळालीच तर अतिजलद बस असल्याचे सांगून भुयारपासून मेंढगाव दोन पूर्णांक पाचशे किलोमीटर तर कोलारी हे गाव पाच किलोमीटर अंतरावर आहे. शाळा महाविद्यालयांना सुट्टी झाल्यानंतर घरी परत जाण्याकरिता भिवापूरवरून वेळेवर बस उपलब्ध नाही आणि मिळालीच तर अतिजलद बस असल्याचे सांगून भुयारला थांबत नसल्याचे सांगितले जाते. त्यामुळे विद्यार्थी विद्यार्थिनींना खासगी वाहनांचा आश्रय घ्यावा लागतो. तसेच सायंकाळी सहा वाजता नंतर अंधारातून निर्जन रस्त्याने मेंढगाव व कोलारीला जावे लागते. अंधारात असामाजिक तत्वांकडून विद्यार्थिनींची छेडखानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चार दिवसापूर्वी या रस्त्यावरील एका विद्यार्थिनीवर अतिप्रसंगाची घटनाही घडली होती. कारा न्यूजसाठी भंडारामधून नितीन कुथे यांची रिपोर्ट.